पूर्णांक सहा मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. सकाळचे दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्र सरकारनं असंघटित क्षेत्रातल्या कामगारांच्या किमान वेतनात वाढ केली आहे. अ श्रेणीतल्या अकुशल कामगारांना आता प्रतिदिवस सातशे त्र्याऐंशी रुपये तर अर्धकुशल कामगारांना आठशे अडुसष्ट रुपये किमान वेतन मिळेल. कुशल कामगार, लिपिक तसंच निशस्त्र सुरक्षा रक्षकांना नऊशे चोपन्न रुपये तर अत्याधिक कुशल कामगार आणि सशस्त्र सुरक्षा रक्षकांना एक हजार पस्तीस रुपये प्रतिदिन किमान वेतन मिळेल. एक ऑक्टोबरपासून हे दर लागू होतील. पंतप्रधान परवा रविवारी आकाशवाणीवरून प्रसारित होणाऱ्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. या कार्यक्रमाच्या तिसऱ्या आवृत्तीचा हा चौथा भाग असेल. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार, निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि डॉक्टर सुखबीर सिंग संधू यांचं पथक काल मुंबईत दाखल झालं. दोन दिवसीय भेटीदरम्यान हे पथक राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसह प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठका घेणार आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसची सर्वसाधारण गुणवत्ता यादी आपल्या संकेतस्थळावर जाहीर केली आहे. वैद्यकीय अहवाल विचारात घेऊन उमेदवारांना पदांचं पसंतीक्रम ऑनलाईन सादर करण्याची सुविधा लवकरच उपलब्ध करून दिली जाईल, असं आयोगानं कळवलंय. महाराष्ट्रानं घेतलेल्या अनेक महत्त्वाच्या निर्णयाची माहिती उद्योग जगत साकारणाऱ्या उद्योजकांना, व्यावसायिकांना व्हावी, राज्याचं विजन कळावं या उद्देशानं नागपुरात आज हॉटेल सेंटर पॉईंट इथं सकाळी साडेदहा वाजता उद्यमात सकल समृद्धी, महाराष्ट्राची उद्योग भरारी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या विशेष समारंभाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत आणि उद्योग विभागाचे तसंच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. भंडारा जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील मुजाबी गावाजवळ दोन ट्रकची अमोरासमोर जोरदार धडक झाली. ट्रक ड्रायव्हर ट्रकमध्ये अडकल्यानं त्याला बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहे. दरम्यान आज सकाळी चारच्या सुमारास भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील खांबा जांभळी इथं भजन मंडळी घेऊन जाणारी एक मिनी मॅक्स पुलावरून वाहून नाल्यात पडून अपघात झाल्याचं वृत्त आहे. सदर घटनेत तेरा जण जखमी झाले आहेत, तर दोन लहान मुलं पाण्यात वाहून गेल्याचा अंदाज असल्यानं शोधकार्य सुरू आहे. येत्या काही तासात भंडारा, गोंदिया, अमरावती आणि नागपूर इथं विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. आज पहाटे देखील नागपुरात पावसानं हजेरी लावली. सकाळी साडेपाचपर्यंत सोनेगाव विमानतळावर बत्तीस पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.